यशाची पहिली पायरी, कोल्हापूर ARO नोव्हेंबरची तयारी. आदर्श करिअर अकॅडमी सोबत 31 वर्ष देश सेवेच्या वाटेवर यशस्वी वाटचाल. 20,000पेक्षा जास्त यशस्वी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी. साहसी करिअर निवडा, सन्मानजनक जीवन घडवा. प्रवेश सुरू. आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. संपर्क 94069 55500 आणि 9158668989.
भीमा सहकारी साखर कारखान्याचे इलेक्शन्स लागले होते आणि आज 14 तारखेला त्याचा निकाल होता. धनंजय महाडिक साहेबांचा पॅनल भीमा शेतकरी विकास आघाडी यांचा खूप भरघोस मतांनी विजय झाला आहे. अजूनपर्यंत पूर्ण मतमोजणी संपलेली नाही आहे, पण असं समजण्यात आले की 5,000च्या वरती लीड त्याची गेलेली आहे. पहिल्या फेरीत 3577ची लीड होती आणि दुसऱ्या फेरीतले ठराविक गावं झालेले आहेत आणि हा निश्चित विजय तिथल्या शेतकऱ्यांचा आहे मी म्हणेन. आणि तिथं ह्या प्रचार फेरीतसुद्धा मी बघितलं की मुन्नासाहेब असतील, विश्वराज महाडिक असतील आणि तिथले सगळेच उमेदवार हे खूप तिथं कष्टाने फिरले, राबले आणि आपल्या कारखान्यात गेल्या 10 वर्षात आपण प्रगतीसाठी, शेतकऱ्यांच्या आणि कारखान्याच्या विकासासाठी जे काय कामं केलेत हे त्यांनी तिथं प्रचारामध्ये सगळ्यांना सांगितलं. आणि हा विजय जसं मी म्हणलं की हा तिथल्या शेतकऱ्यांचा आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळात, भविष्य काळात आपल्याला अजून मोठ्या प्रमाणात ह्या कारखान्यावरती काम दिसेल.
आजच आमचे Live Marathiचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.